हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर आज आपण रवा लाडू बघणार आहोत, ते सुद्धा बेसन लाडूच्या टेक्स्चरमध्ये आणि अचूक प्रमाणात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बिना पाकाचे आहेत हे. काहीही तामझाम न करता ही सर्वात सोपी रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी ओलं खोबरं घरात होतं ते घेतलेलं आहे 1.5 वाटी. थोडंसं मी गरम करून ठेवलेलं आणि त्यासाठी 2 वाटी रवा घेतलेला आहे. आता रवा भाजायला घेऊयात. त्यासाठी मी अर्धा, ज्या वाटीने रवा मोजलाय त्याच वाटीने 0.75 वाटी तूप घेतलेलं आहे आणि रवा चांगला मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि रवा भाजतोय तोपर्यंत आपण बेसन पीठ चाळून घेऊयात. त्याचं प्रमाण म्हणजे 2 वाटी रवा असेल तर 1 वाटी बेसन पीठ. तुम्ही अर्धी वाटीसुद्धा घेऊ शकताय, पण मी इथं 1 वाटी घेतलेलं आहे. आणि बघा आता मंद गॅसवरती रवा चांगला लालसर भाजलेला आहे, तो उतरवून घेऊयात आणि बेसन पीठ भाजायला टाकूयात. खूप साधी सोपी अशी रेसिपी आहे. आता बेसन पीठसुद्धा चांगलं लालसर असं भाजून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे बेसन पीठ भाजताना खूप सारं तूप नाही टाकायचे, थोडंसं टाकलं तरी चालतंय. याच्यात तुम्हाला थोड्याशा गाठी झाल्यासारख्या दिसतील, पण त्या मिक्सरला लावल्यानंतर सर्व बारीक होणार आहेत. तर आता बेसन पीठसुद्धा चांगलं भाजून झालेलं आहे. आता जो नारळाचा खीस होता तो भाजून घेणार आहे राहिलेल्या तुपात. नारळाच्या खिसाला तूप जास्त लागत नाही, कारण ते भाजताना तेलकट होतंय. ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचे. याने काय होतं की आपले जे रवा लाडू आहेत ते चांगले तेलकट असे होतात. तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा खीससुद्धा घेऊ शकताय. आता त्यासाठी मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि इलायची त्याच्यातच टाकलेली आहे. आता मी मोजून 1.5 वाटी साखर घेणार आहे वाटलेली. एवढं प्रमाण एकदम अचूक आहे, पण तुम्हाला जर अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही 2 वाट्यासुद्धा साखर घेऊ शकताय.
पण मी इथे 1.5 वाटीच घेतलेली आहे. प्रमाण एकदम साधं सोपं आहे. जर का 2 वाटी रवा असेल तर त्याला 1 वाटी बेसन पीठ आणि 2 वाटी खोबऱ्याचा खीस तुम्ही घेऊ शकताय. 1.5 वाटी सुद्धा चालतोय आणि त्याला 1.5 वाटी साखर. आता हे चांगलं हलवून घ्यायचंय आणि लगेच मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. खोबरं पण त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता हे अजून गरम होतंय सर्व मिश्रण आणि हे हलवून घ्यायचं आणि मिक्सरला लावायचं. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. आपल्याला प्रश्न एवढाच पडतो, कुठली पाककृती करायची म्हणलं, गोड पदार्थ करायचा म्हणलं का आपल्याला प्रश्न हा पडतो की पाक बरोबर येतोय का नाही, पदार्थ चांगला होतोय का नाही. पण त्यासाठी मी प्रत्येक वर्षी अशी बिना पाकाचे रवा लाडू करत असते. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. आता हे सर्व मिश्रण बारीक करून घ्यायचंय. बघू शकताय तुम्ही, रवा एकदम बारीक होतो, म्हणजे तो दाताखाली सुद्धा कचकच लागत नाही आणि सर्व मिश्रण एकदम आवळून येतं. तर फक्त रव्याचे सुद्धा आपण बनवू शकतो, पण मी ह्याच्यात बेसन पीठ वापरलेलं आहे, कारण बेसन लाडूचं टेक्स्चर ह्याच्यात येतंय. खाताना सुद्धा बेसन लाडू अर्धे, रवा लाडू अर्धे असं लागतं. आणि खूप खूप म्हणजे खूप छान रेसिपी आहे ही. घरात सुद्धा आम्हा सर्वांना खूप आवडती. आता मी ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेले आहेत, ते अर्धा पाऊण वाटी आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढे घालू शकताय किंवा मोठे कापसुद्धा घालू शकताय. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आणि लगेच लाडू वळायला घ्यायचेत. ह्याला कुठलाही अट्टहास करण्याची गरज नाही आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम चिवट असं मिश्रण झालेलं आहे आणि लगेच ह्याचे लाडू वळायला घ्यायचेत. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने लगेच लाडू तर वळल्या जातात. बघू शकताय तुम्ही किती छान रेसिपी आहे आणि अगदी साधी सोपी आहे, जी तुम्ही कधीही करू शकताय. दीपावलीत सर्वात पहिल्यांदा गोड काय करायचं, त्यामुळे मी सर्वात पहिल्यांदा ही रवा लाडूची रेसिपी केलेली. तर बघू शकताय लाडू खूप छान झालेले आहेत, एकदम तूप उतरलेलं आहे त्याच्यावरती. तेवढं मी टाकलेलं सुद्धा नाही आहे, पण खोबऱ्यामुळं अजून ते तेलकट छान झालेले आहेत, बेसन लाडूसारखे दिसायला लागलेत. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी
नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तोपर्यंत धन्यवाद.